Sangli मध्ये दुष्काळी जत तालुक्याच्या पूर्व भागात पावसाचा जोरदार तडाखा बसलाय. उमदी, संख आणि बालगावसह आजूबाजूच्या अनेक गावांमध्ये गारपीट झाली. वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांवरील पत्रे उडून गेले. संसार उघड्यावर पडलेत. रस्त्यावर झाडं उन्मळून पडली तर विजेचे खांब आणि ट्रान्सफॉर्मर कोसळल्यानं वीज पुरवठा देखील खंडित झालाय. पावसामुळे झालेल्या या नुकसानीचे पंचनामे करून मदत द्यावी अशी मागणी नागरिक करतायत. तर आपण Sangli तली ही बातमी बघतोय. Sangli मध्ये दुष्काळी जत तालुक्याच्या पूर्व भागात पावसाचा जोरदार तडाखा बसलेला आहे. उमदी, संख आणि बालगावसह आजूबाजूच्या अनेक गावांमध्ये गारपीट झाली आहे. वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांवरील पत्रे देखील उडून गेलेले आहेत. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सरफराज यांच्याकडून. सरफराज, सध्याची काय या संदर्भात अपडेट मिळते?
हर्षाली, Sangli चा दुष्काळी भाग जो आहे जत तालुका, या ठिकाणी खरं तर गेल्या अनेक महिन्यांपासून दुष्काळाची झळा या ठिकाणी दुष्काळग्रस्त सोसत आहेत आणि यामध्ये काल वादळी वाऱ्याचा जो आहे मोठा तडाखा या ठिकाणी जत तालुक्यातल्या पूर्व भागाला बसलेला आहे. उमदी असेल, बालगाव असेल, त्याचबरोबर संख असेल, यासह आसपासच्या गावांना काल वादळी वाऱ्याने मोठा जो आहे तो तडाखा दिलेला आहे. या ठिकाणी जवळपास अनेक घरांची जी पत्रे आहेत ते उडून गेलेले आहेत. त्याचबरोबर अक्षरशः पत्र्याचे शेड्स आहेत ते देखील जमीनदोस्त झालेले आहेत. त्यामुळे अनेक लोकांचे जे आहेत ते संसार उघड्यावर आलेले आहेत. रस्त्यावर असणारी झाडे जी असतील भली मोठी ते देखील उन्मळून पडलेली आहेत आणि त्याचबरोबर या ठिकाणी विजेचे खांब असतील, ट्रान्सफॉर्मर असतील तेच देखील जमीनदोस्त झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेतकऱ्यांची जी काही कडबा चारा जो ठेवलेला होता तो देखील उडून गेलेला आहे. एकूणच या ठिकाणी या दुष्काळी पट्ट्यामध्ये पूर्व भागात या वादळी वाऱ्याचा खूप मोठा फटका बसलेला आहे. वादळी वाऱ्यासह या ठिकाणी गारपीट देखील झालेली आहे.
अगदीच
त्यामुळे शेतकऱ्यांचंही मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आता या ठिकाणी पंचनामे करून तातडीने मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
निश्चित.
हर्षाली.
धन्यवाद सरफराज या सविस्तर माहितीकरिता.